खानदेशी पद्धतीचा वांग्याचे भरीत करण्याचा बेत ठरला आहे, त्याच्यामुळे वांग्याचं भरीत दाखवण्याचा हा छोटासा लाईव्ह प्रयत्न. पूर्वतयारीमध्ये आम्ही कांद्याची पात स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. शेंगदाणे थोडेसे नॉर्मल कुटून घेतलेले आहे. मिरची, आलं, लसण याचं एक छोटंसं ठेचासारखं करून घेतलेलं आहे. वांगे भाजून त्याला छान असे ठेचून घेतलेले आहेत. बघू शकता, जवळजवळ दोन किलो वांगे आम्ही आणले होते, त्याचे हे एवढं तयार झालेलं आहे. तेल छानपैकी तापलेलं आहे, याच्यामध्ये जिरं टाकत आहोत. जिरं छान तळतळू द्यायचं. थोडी मोहरी, खानदेशामधलं वांग्याचं भरीत खूप फेमस आहे, त्याच्यामुळं खास हिवाळ्यानिमित्त वांग्याचं भरीत. जिरा आणि मोहरी आता छान तळतळली, त्याच्यामध्ये आपण ठेचा टाकणार आहोत. जाड आणि बारीक मिरच्या छान तव्यावर भाजून घेतलेल्या आहेत आणि त्यांचा ठेचा बनवलेला आहे. त्याच्यातच आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. एक एक दीड मिनिट भरीला चांगली परतू द्यायची. ही फोडणी कच्ची राहता कामा नये. वांग्याच्या भरताला चव छान येत नाही. खमंग फोडणी बसल्यानंतर चव छान उतरते. आता याच्यामध्ये आपण कांद्याची पात देखील घालणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेली कांद्याची पात आपण याच्यामध्ये ऍड केलेली आहे. तिला आता छान ह्या तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. हिवाळ्याच्या दिवसात खूप साऱ्या भाज्या ताज्या आलेल्या असतात, त्याच्यातलेच हे वांगे, कांद्याची पात आणि फ्रेश अशा मिरच्या. हिवाळ्यामध्ये खूप सारे पारंपरिक पदार्थ करण्याची पद्धत आहे. त्या जळगावमधल्या खानदेश म्हणजे खानदेशमध्ये वांग्याचं भरीत खूप जास्त फेमस आहे.
जळगावमध्ये खानदेशी लोक वांग्याच्या भरताच्या पार्ट्या देखील करतात, त्याच्यासोबत कळण्याची भाकरी करतात, पुऱ्या देखील करतात कळण्याच्या. आता हे छान परततंय, जवळजवळ तीन ते चार मिनिट आपण ही कांद्याची पात या तेलावर छान परतून घेणार आहोत. वांग्याचं भरीत करत असताना शक्यतोवर ऐस पैस असं भांडं घ्यावं, एकदमच लहान आकाराची कढई किंवा पातेलं घेऊ नये, थोडंसं पसरट भांडं घ्यावं. मंद आचेवर हा तेलाचा तेलाच्या कांद्याचा पात तेलावर होत आहे मंद आचेवर, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये कुटलेले असे शेंगदाणे घालणार आहोत. आमच्याकडे शेंगदाणे हे अशाच पद्धतीचे आवडतात. गावाकडे ह्या दिवसात सर्रास वांग्याचं भरीत केलं जातं, पार्ट्या देखील केल्या जातात आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये भरीत केलं जातं. खानदेशामध्ये शक्यतोवर हिरवी वांगी असतात. आपल्या बाकीच्या ठिकाणी काळी वांगी देखील बघायला मिळतात, काळ्या वांग्याचं देखील भरीत करतात. खानदेशामध्ये शक्यतोवर हिरवी वांगी.
आता हे सगळं एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता छान हा कांद्याची पात देखील तेलावर छान परतली गेली आहे. आता याच्यामध्ये आपण ठेचलेलं असं ते वांग्याचं मिश्रण टाकणार आहोत. हे सगळं एकजीव करून घेऊ. आम्ही गॅसवरच भाजले होते. गावाकडे आम्ही हे तुरीच्या काठ्यांवर, चुरखाट्या बोलतात त्याला, तुरीच्या काठ्यांवर भाजतो. पण इकडं बाकीचे काही गोष्टी अवेलेबल नसल्यामुळे आम्ही हे गॅसवर भाजलेले होते. गॅसवर भाजायची जाळी होती, त्याच्यावर वांगे भाजले. मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा तुम्ही वांगी भाजू शकता. आता हे सगळं एकजीव करायचं आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकू आणि कोथिंबीर. हे सगळं एकजीव छान करून घ्यावं. सगळी चव एकमेकात छान उतरते. जवळजवळ दोन किलोचं वांग्याचं हे भरीत आहे. वांग्याचं भरीत करायला नवरोबांनी खूप चांगली मदत केलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि कोथिंबीर. आपल्या वांग्याचं भरीत तयार. त्याला जवळजवळ दोन ते तीन मिनिटं आहेत ना छान आता वाफ येऊ द्यावी. दोन तीन मिनिटं आपण याची वाफ काढणार आहोत. हिवाळ्याच्या दिवसात जवळजवळ बऱ्याचशा भागांमध्ये खूप छान असा भाजीपाला ताजा आलेला असतो, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी पारंपरिक पदार्थांची एक मेजवानी असते. त्याच्यातलं हे जळगाव स्पेशल वांग्याचं भरीत, खानदेश स्पेशल वांग्याचं भरीत. एक दोन ते तीन मिनिटं आपण याची वाफ काढणार आहोत आणि बारीक चॉप केलेला कोथिंबीर नंतर आपण याच्यात सोडू आणि पुन्हा एक दोन तीन मिनिटासाठी याची वाफ घेऊ.
छान वास सुटला आहे, बघू शकतात त्याला तेलही सुटायला सुरुवात झालेली आहे. या वांग्यांचं असं वैशिष्ट्य की आपोआप त्या वांग्यांना तेल सुटतंय, अशी वांगी छान. खूप छान वास सुटलाय वांग्याच्या भरताचा, बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान आले ते वांग्याचं भरीत. सगळं एकजीव झालं ना की त्याची चव छान लागते आणि खूप सुंदर लागतं हे वांग्याचं भरीत. आमना गावनं वांगानं भरीत, आमच्याकडच्या भाषेमध्ये आमना गावनं वांगानं भरीत शे हे. धुळे आणि खानदेश साईडला शक्यतो अहिराणी बोलली जाते, त्याच्यामध्ये खूप वेगळाच गोडवा आहे त्या भाषेत. वांग्याच्या भरतामुळे जरा गावाकडच्या भाषेची पण आठवण आली. सगळे एकत्र आल्यावर आमची बोलीभाषा तीच, आमना गावनं वांगानं भरीत. गैऱ्या मोठ्या मोठ्या पार्ट्या भरतस. शेवटचं एक कोथिंबीर आपण ॲड केलेली आहे आणि आता अजून दोन मिनटं आपण याची वाफ घेणार आहोत आणि आपलं हे वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार. गावाकडे कळण्याच्या भाकरी, कळण्याच्या पुऱ्या किंवा साध्या पुऱ्या किंवा चपाती याच्यासोबत हे भरीत खाल्लं जातं. त्याच्यासोबत मात्र चवीला मुळा, कांदा, लिंबू याची मेजवानी आवश्यक. अशा प्रकारे हे वांग्याचं भरीत दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आणि आमचं वांग्याचं भरीत खूप छान जमून आलेलं आहे.
ज्यांना कोणाला आवड असेल त्यांनी नक्की घरी करून बघा वांग्याचं भरीत. आम्ही शक्यतोवर हे पितळ्याच्या भांड्यामध्येच करतो, जेणेकरून ते लागत पण नाही खालून आणि ऐस पैस होतं. तर त्याला कसं ऐस पैस भांडं असलेलं छान, आपल्याला ते एकजीव करायला सोपं जाते. तर अशा प्रकारे आमचं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. अजून एक वाफ आम्ही त्याची घेऊ आणि हे खाण्यासाठी तयार. तुमच्या भागामध्ये वांग्याचं भरीत केलं जातं का मला नक्की सांगाल. आणि अशाच प्रकारे आमच्या वांग्याच्या भरत्याला जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. आणि अजून अजून एक आयटम याच्यासोबत गावाकडे जो केला जातो तो मेथीचा कच्चा खुळा, हा पण दाखवते. ही आहे बारीक कापलेली छानशी मेथी ताजी, बारीक चिरलेला लसूण आणि मिरची ही पण बारीक चिरलेली आहे, आणि कोथिंबीर. आता हे सगळं एकत्र करून याच्यात थोडंसं तेल आणि मीठ, बस एवढंच टाकणार. आणि ॲडिशन म्हणून आम्ही थोडीशी मुळ्याची पानं पण याच्यात केलेली आहे. हे सगळं ना असं आमच्या गावाकडे याला कच्चा खुळा बोलतात, कच्चा खुळा, मेथीचा कच्चा खुळा. हे पण छान लागतंय खायला. बारीक लसण, थोडीशी बारीक चॉप केलेली मिरची, मेथी आणि थोडी कोथिंबीर. आणि ॲडिशन म्हणून आम्ही त्याच्यामध्ये मुळ्याचा पाला पण आज घातलेला आहे, कारण तो खूप छान ताजा मिळालेला होता. आणि थोडंसं तेल टाकायचं, मीठ टाकायचं आणि हातानेच त्याला थोडंसं मिक्स करायचं आणि या भरतासोबत तो खूप छान लागतो खायला. मेथीचा कच्चा खुळा. तसे तर भरपूर आयटम आहेत मेथीचे, मेथीचे पाणी, मेथीचे धपाटे, थेपले, बरेच बरेच बरेच. पण हा पण एक आयटम जो कच्च्या मेथीचा फ्लेवर ज्यांना आवडतो ना, हा त्यांच्यासाठी खूप छान आहे. जे कोणी मेथी आवडीने खात असतील त्यांनी हे नक्की करून बघा. कच्च्या मेथीचा खुळा, ट्राय दिस. ओके, इकडे आमचं भरीत पण छान वाफ आलेली आहे. आता मी हा गॅस बंद करणार आहे. मेथीचा खुळा रेडी आहे आणि आता जेवायला बसायची तयारी आहे. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.